जर त्यांनी नार्को टेस्ट केली तर मी सार्वजनिक जीवनातनं मी संन्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे. मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे.
पुणे अपघात प्रकरणात राज्याचं वातावरण हे तापलेलं असतानाच आता या प्रकरणात थेट अजितदादांवर आरोप झाल्यानं खळबळ माजली आहे. ajit pawar विरुद्ध anjali damania असा संघर्ष या प्रकरणात आता पेटलाय. या प्रकरणात त्या अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी आमदार सुनील टिंगरे यांनी प्रयत्न केल्याचा आरोप होतोय आणि त्यातच anjali damania यांनी थेट ajit pawar यांच्यावरच आरोप केले आहेत.
पहिले चार दिवस अजित पवारांकडनं एक सिंगल ओळ आणि प्रत्येक गोष्टीत बोलणारे ajit pawar, फार स्वतःला अगदी मी सकाळी उठून काम करणारे म्हणणारे ajit pawar पुण्याचे पालकमंत्री असताना एकही शब्दाने काही बोलले नाहीत आणि प्रत्येक वेळेस फक्त त्या टिंगरेंचंच नाव पुढे येत होतं. याच्यावर पु-, टिंगरेसाठी काही मला नाही वाटत पुण्याचे सी पी असं काही करू शकतील, पण हा जो सगळी सारवासारव चालली होती ती कोणामुळे चालली होती हा पहिला प्रश्न. माझं सरळ सरळ विचारणं आहे सी पी पोलीस पुण्याच्या की त्यांनी तात्काल तात्काल म्हणजे तात्काल याच्यावर क्लॅरिफिकेशन द्यावं. जर अजित पवारांनी त्यांना फोन केला होता की नाही हे सांगावं, केला नसेल तर उत्तम, पण केला असेल तर अजित पवारांचा ताबडतोब रा-, आज राजीनामा घेतलाच पाहिजे.
anjali damaniaंच्या या आरोपांना अजित पवारांनी उत्तर दिलं होतं. मंत्री या नात्यानं प्रकरणाची माहिती घेण्यासाठी आपण आयुक्तांना फोन केल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं आणि त्यावर anjali damania यांनी अजित पवारांच्या नार्को टेस्टचीच मागणी केली. त्या मागणीला अजित पवारांनी उत्तर दिलं होतं. त्यात ते म्हणतात, मी नार्को टेस्ट करायला तयार आहे, पण नार्को टेस्टमध्ये दोषी आढळलो नाही तर तिनं पुन्हा माध्यमांसमोर यायचं नाही, संन्यास घेऊन घरी गप्प बसायचं. पण आता अजित पवारांचं हे आव्हान anjali damania यांनी सशर्त स्वीकारलंय.
आत्ताच काही माध्यमांवर, अ, अजित पवारांची प्रतिक्रिया बघितली आणि ते नार्को टेस्ट करायला तयार आहेत असं ते म्हणालेत. त्यांचं असंही म्हणणं होतं की, अ, जर त्यांनी नार्को टेस्ट केली तर मी सार्वजनिक जीवनातनं, अ, मी संन्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे. मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे, तुम्ही प्लीज तुमची नार्को टेस्ट करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि अ-, विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाही आहे, माझा तुम्हाला शब्द आहे की याच्या पुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही. मला चा-, सा-, चॅलेंज is accepted. प्रश्नावली फक्त मी लिहून देणार, ते ते प्रश्न तुम्हाला नार्को टेस्टमध्ये विचारले जाणार, एवढंच फक्त सांगायचंय.
छगन भुजबळ विरुद्ध anjali damania हा संघर्ष महाराष्ट्रानं पाहिलाय. आता ajit pawar विरुद्ध anjali damania असा संघर्ष पेटतोय. आता ही लढाई शाब्दिक राहते की कायद्याच्या पातळीवर पण जाते ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.